नमस्कार, सुप्रभात. 28 ऑगस्ट 2025 India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. अमेरिकन टेरिफनंतर भारतीय वस्तू इतर 40 देशात भारत निर्यात करणार. न्यायमूर्ती आलोक आराधे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. प्राईम मिनिस्टर स्वनिधी योजनेच्या पुनर्रचना मंजुरी. ऑपरेशनची सिंदूरमधील शूर जवानांचा संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते सत्कार. आजपासून पंतप्रधान जपान व चीनच्या दौऱ्यावर. जम्मू काश्मीरमध्ये अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत. आशियाई नेमबाजी स्पर्धेत भारतीय महिला संघाने पटकावले सुवर्णपदक. अशाच ठळक घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हां, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. So thank you.